नगर तालुक्यातील वाळूंज येथील ज्ञानदीप विद्यालयातील प्राचार्य बत्तीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर भाऊसाहेब रोहकले यांचा सपत्नीक सेवानिवृत्ती निमित्तानं सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी त्यांच्यावरील ज्ञानपंढरीचा वारकरी या गौरवांकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी उपस्थित माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, शिक्षक आमदार किशोर दराडे, युवा नेते अक्षय कर्डिले, संतोष मस्के, सुरेश शिंदे, शिक्षणाधिकारी अशोक कडू, सुनील पंडित, आप्पा शिंदे, महेंद्र हिंगे, भाऊसाहेब कचरे, बाबासाहेब बोडखे, भाऊसाहेब बोठे, संदेश कारले, अभिलाष घिगे, अशोक झरेकर, दादा दरेकर, सरपंच पार्वतीताई हिंगे, सर्व सदस्य, माजी विद्यार्थी, श्री स्वामी विवेकानंद संस्था संचालक मंडळ, वाळुंज माता देवस्थान ट्रस्टचे सर्व सदस्य, शिक्षक, मुख्याध्यापक तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. मान्यवरांनी त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक कार्याचं कौतुक केलं.
असली पाहिजे तर ती सरांच्या आईवडिलांची, की त्यांनी त्या काळामध्ये परिस्थिती अशी नव्हती की एखाद्याला मोठं शिक्षण द्यायची, पण त्यावेळेस त्यांनी जबाबदारी घेतली की आपण आपल्या मुलांना घडवलं पाहिजे आणि त्याच जबाबदारीमुळं खरं म्हणजे आज आपल्याला रोहकले सर मिळाले. की रोहकले सरांनी देखील आपल्या आईवडिलांची जाणीव ठेवून की आपल्या आईवडिलांनी आपल्याला एवढं त्या काळामध्ये कोणाला शिकवणं एवढं सोपं नव्हतं, पण आपल्यावरती जबाबदारी आणि आपल्याकडून ती अपेक्षा आहे की मुलगा शिकला पाहिजे. त्याच जबाबदारीने खरं म्हणजे सरांनी त्यांचं संपूर्ण शिक्षण पूर्ण करून एक शिक्षक म्हणून सर तयार झाले. आणि आज आपण पाहतो की वाळूंज गावामध्ये नव्हे तर संपूर्ण पंचक्रोशीमध्ये सरांची शिक्षक धोरण काय आहे तर ते मुलांमध्ये बघायला मिळतंय. बत्तीस वर्षांमध्ये सरांच्या माध्यमातून अनेक मुलं मुली घडले. आज आपण पाहतो की बरेचसे डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, बरेचसे मुलं राजकीय क्षेत्रामध्ये गेले, सामाजिक काम करत आहेत. पण आज आपण पाहतो की इथं आलेल्यांपैकी देखील मुलं सरांचे भरपूर विद्यार्थी किंवा त्यांचे पालक आहेत. म्हणून आज फक्त सरांनी स्वतःचाच परिवार न घडवता आज इतरांचे परिवार देखील सरांनी सरांच्या माध्यमातून घडवलेले आहेत. की जसं आपण सर्वसामान्य कुटुंबामधून आलो तसं आता आपल्या ज्ञानदीप शाळेमध्ये येणारा प्रत्येक मुलगा हा सर्वसामान्य कुटुंबामधून आलेला आहे. म्हणून त्याच जबाबदारीने खरं म्हणजे सुरुवात ज्ञानदीप शाळेची जर सांगायची म्हटली तर आपल्या त्या काळामध्ये आपले मुख्यमंत्री मनोहरजी जोशी साहेबांच्या आणि आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांच्या हस्ते आपल्याच्या शाळेची सुरुवात झाली. आणि तिथून पुढं जे चांगल्या पद्धतीने आपल्या शाळेची वाटचाल चालली, आज आपण पाहतो की ग्रामीण भागामध्ये आपण आपला नगर तालुका हा शहराजवळ लगतचा तालुका आहे, तरी.
भाव कधी ठेवलेला नाही. प्रामाणिकपणे एखाद्याला शब्द दिला तो सातत्याने पाळणं आणि करणं हे गेले मी सहा वर्षापासून सातत्याने बघतो. अतिशय कोणताही काम असो, एखाद्या शाळेमध्ये लागल्यापासून शेवटपर्यंत बत्तीस वर्ष सर्व्हिस करणं ही सोपी गोष्ट नाही. पूर्वीचा काळ अलग होता, आताचा काळ अलग आहे. आता प्रत्येक जण हुशार झाला. एखाद्या विद्यार्थ्याला बोललं का लगेच पालक ॲक्शन घेता, एखाद्याला काही केलं तर लगेच बऱ्याचशा गोष्टी होत्या. एवढं सांभाळत असताना गाव सांभाळणं, आपला प्रपंच सांभाळणं, धार्मिक पंढरपूरसारख्या ठिकाणी एवढं मोठा आश्रम बांधणं म्हणजे अतिशय सुंदर काम. आणि मनाने मोठा, प्रत्येकजण मोठा असतो पण त्याचं मन मोठं असलं पाहिजे. रोकले सरांनी आपली स्वतःची जमीन विकली चार एकर, आपला हुंडा शाळेसाठी दिला. म्हणजे असं काम करणारे ह्या जगामध्ये थोडे एकदम कमी लोक आहे. म्हणून रोकले सरांचं मी प्रामाणिकपणे मनापासून स्वागत करल. आणि असा हिरा वाळूंज गावात जन्माला आला, असा हिऱ्याचा सातत्याने परमेश्वर त्यांना आयुष्य दो आणि येणाऱ्या काळामध्ये रोकले सरांचा याच्यापेक्षा एकशे एक वाढदिवस मोठा साजरा करा, त्यावर सुजय दादा असतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण इथं आला, सकाळपासून आला, त्याबद्दल आपल्या मनापासून आपल्या सगळ्यांचं.
अध्यापक रिटायर व्हायच्या आधीच दोन महिने बिनविरोध अध्यक्ष केलं. आपल्याला माहीत आहे स्थानिक संस्थामध्ये किती भांडणं, मारामाऱ्या, दोन दोन तीन तीन गट. नगर तालुक्यातल्या चाळीस ह्या ग्रामीण संस्था आम्ही जवळून अभ्यासल्या. शाळांचं फार वाटोळं केलं, आता मोडकळीस आल्यात, काही बंद पडायच्या मार्गावर आहेत, सत्तर ऐंशी पटावर आलेल्या आहेत. परंतु सुज्ञ असं संचालक मंडळ माझं मार्गदर्शक या ठिकाणी लाभलेलं आहे. बरंच पेळलं मला त्यांनी, पर परंतु प्रेमानं खूप मोठं मार्गदर्शन त्यांचं मला गेली बत्तीस वर्ष लाभलेलं आहे. किती प्रेम माझ्यावर त्यांचं आहे ते या ठिकाणावरून वेळोवेळी त्यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यांच्या ऋणातून मी कधी उतराई होऊ शकत नाही. ते जरी संस्थाचालक असतील तरी सिनियर संस्थाचालकांनी पितृतुल्य मोठं बंधू म्हणून मला वागणूक दिली. जे माझ्या समवयस्क मित्राच्याचे वयाचे संचालक आहेत त्यांनी बंधूप्रमाणे वागणूक दिली आणि म्हणून हे कार्य मी संस्थेचं करू शकलो. बत्तीस वर्ष मुख्याध्यापक सहन करणं संस्थेला कसं शक्य आहे?
आणि तेवढे मोठे ऋण ज्यांचे माझ्यावर आहेत त्यांचंही अंतःकरणापासून ऋण व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं ही संस्था चालक नव्वद साली जी संस्था उभी राहिली त्या संस्थेत आम्ही ओपन संस्थेचं संचालकपद दिलं होतं. जो कोणी अकराशे रुपये देईन त्याला संचालक, म्हणजे कुठलाही स्वार्थी हेतू, व्यावसायिक हेतू या संस्था स्थापनेमध्ये नव्हता. आणि माझं वय होतं तेवीस वर्ष, याची लय चुळबुळ चालली, मग याला सेक्रेटरी करा, कसा करतोय पाहू आपण, आपण राहू त्याच्या मागं. आणि म्हणून तेव्हापासून वयाच्या तेवीसव्या वर्षापासून या संस्थेनं सर्व आर्थिक व्यवहार असतील, सर्व प्रकारचे कार्य असतील, माझ्यावर त्यांनी खूप मोठा विश्वास टाकला. मुख्याध्यापक म्हणून गेली बत्तीस वर्ष त्यांनी मला स्वीकारलं, म्हणून त्यांचं पुन्हा एकदा ऋण व्यक्त करतो. अध्यक्ष केलं आहे त्याबद्दलही ऋण व्यक्त करतो.
अतिशय उत्कृष्ट काम रोखले सर. आपण जे काही बत्तीस वर्ष आपण मुख्य अध्यापक आहात, हाच एक विश्वविक्रम आहे. अगोदर माणूस शिक्षक, शिक्षक होऊन नंतर वेगळे वेगळे पद, पण आपण शाळेच्या सुरुवातीपासून तर आजपर्यंत सेवापूर्ती कार्यक्रमापर्यंत मुख्य मुख्य अध्यापक म्हणून कार्यरत राहिलात. आपल्याला जनतेने बिनविरोध दिलं, अनेक वेळेस आपण चांगलं काम केलं म्हणून फार कमी लोकांच्या नशिबामध्ये अशी प्रदीर्घ सेवा असते. प्रत्येक चांगल्या काम करणाऱ्या माणसाला संधी मिळते असं नाही. तुम्ही बत्तीस वर्ष निर्विवाद मुख्याध्यापक राहिले, मला पाच वर्षात लोकांनी कार्यक्रम लावून टाकला. म्हणजे चांगल्या काम करणाऱ्या माणसाला पदरात चांगलंच पडतं असं नाही, पण किमान तुमच्या पदरी तरी लोकांनी चांगलं दिलं आणि योग्य वेळी रिटायर झालात. ज्या पद्धतीचं वातावरण समाजामध्ये झालेलं आहे, पुढच्या वेळेस नक्की तुमच्या मुख्याध्यापकासाठी निवडणूक लागली असते तुम्हाला सांगतो. बरोबर शिंदे सर? आमचे दराडे सर आता इथं बसलेत, त्यांनी मगाशी शुभेच्छा दिल्या की आपण एकशे एक वा म्हणजे शंभर वर्ष पूर्ण करून जेव्हा आपली वाढदिवसाची कार्यक्रमाच्या माध्यमातून इथं सत्कार केला जाईल तर सुजय विखे आपणही असाल. मी कुठं जाणार? तुम्ही असं म्हणलं पाहिजे दराडे साहेब की तुम्ही खासदार म्हणून असाल तर मला आनंद झाला असता. म्हणजे त्यांच्या शंभर वेळी मी पन्नास साठीपर्यंत तुमची काय अपेक्षा आहे? मी काय वेळे अगोदर जायचं प्रश्न. पण दराडे साहेब अतिशय संघर्षातून वरती आलेले लोकप्रतिनिधी आहेत.
आम्ही सहा तालुक्यामध्ये गुंडाळलो गेलो, तुम्ही बे किती तालुके म्हटले लोक, सत्तावन्न तालुके सांभाळून राहिले. तुमच्याकडून आम्हाला प्रशिक्षण घ्यायची गरज आहे. नेमकी काय हे गणित आहे आणि तुम्ही हे कसं करतात हे तुम्ही मला नंतर भेटून एक मुलगा म्हणून समजून सांगा. पुढच्या वेळेस कदाचित त्याची अंमलबजावणी आपण करून परत जनतेमध्ये जाऊ आणि काय लागतं ते सांगा मग आपण. खरं तर कार्यक्रमाला यायला उशीर झाला. आयुष्यामध्ये सर तुम्ही इतकं चांगलं कार्य केलं, या चांगल्या कार्याला केल्याचं फलित पहा की सकाळी अकरा वाजेपासून आता वाजले चार, पण तरी सुद्धा एकही माणूस हलला नाही. हे तुमचं कार्य या ठिकाणी सांगून जातं की या गावासाठी केलेले तुम्ही कष्ट आहेत की लोकांचं एवढं प्रेम तुमच्यावर आहे की लोक अजूनही टिकून आहेत. नाही तर आमचा एखादा सेवापूर्तीचा कार्यक्रम.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.